यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कामाचं कौतुक केले. राज्याच्या गृहमंत्र्यांनी त्यांचं काम केलंय, त्यामुळे घटनेला वेगळं स्वरूप देण्याचं काहीही कारण नाही, असं पवार म्हणाले.
तिथं राज्याच्या गृहमंत्र्यांनी जी जबाबदारी आहे ती त्यांनी पाळलेली आहे. ही दिसल्याच्या नंतर उगीच याला एक वेगळं स्वरूप द्यायची आवश्यकता नाही.
दरम्यान sharad pawar यांनी पुणे अपघात प्रकरणी ajit pawar यांच्यावर टीका केली आहे. पुण्याचे पालकमंत्री आहेत कुठे हा सवाल तुम्ही मला करता, त्यापेक्षा त्यांना विचारा की या घटनेनंतर ते कुठे आहेत, हा टोलाही sharad pawar यांनी लगावला.
पुण्याचे पालकमंत्री जे आहेत ते ह्या सगळ्या संदर्भात कुठेही भाष्य करताना पाहायला मिळत आहेत, ते गायब आहेत पुण्याचे पालकमंत्री.
त्यांना विचारलं पाहिजे की हा प्रश्न त्यांना विचारावा.
पुण्याचे पालकमंत्री जे आहेत ते ह्या सगळ्या संदर्भात कुठेही भाष्य करताना पाहायला मिळत आहेत, ते गायब आहेत पुण्याचे पालकमंत्री.
त्यांना विचारलं पाहिजे की हा प्रश्न त्यांना विचारावा.